आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्राचा दौरा आयोजित केलेला आहे. याच दौऱ्याविषयी आपण चर्चा करण्यासाठी त्यासोबत आहेत ॲडव्होकेट विजयकुमार आडकर सर. सर नमस्कार.
नमस्कार.
येत्या 7 तारखेपासून मनोज जरांगे पाटलांचा दौरा सोलापूर जिल्ह्यातून सुरुवात होते. काय सांगाल आपण?
येत्या 7 तारखेला संघर्ष योद्धा मान्य जरांगे पाटील यांनी जो दौरा चालू केला आहे तो दौरा परवा 18 जुलै 2024 रोजी आमची अंतरवाली सराटी येथे मिटिंग घेण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रातील सर्व तरुण मराठा सेवकांची मिटिंग घेण्यात आली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की 7 ऑगस्टपासून आपण 13 ऑगस्टपर्यंत पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करत आहोत. याचं कारण काय हे सांगितलं की सध्या आपण आजपर्यंत आंदोलन उपोषण बऱ्याच वेळा केलेले आहेत. आपल्याला सरकारने आपल्या मागण्या बऱ्यापैकी मंजूर केलेल्या आहेत, परंतु अंतिमतः पूर्णतः मागण्या पूर्ण केलेल्या नाही आहेत. त्यामुळं आता आपण विधानसभापूर्वी हे आंदोलन, आता शेवटचं उपोषण आणि त्यानंतर शांतता रॅली. कारण आपण ज्यावेळेस एखादा गरजवंत मराठा समाज हा आरक्षण मागणी करतो आणि त्या अनुषंगानं आपल्या मराठा समाजामधील सर्व तरुण त्यात सहभागी होतात. यावेळेस फक्त मराठा समाज हा मराठा समाजातील गरजू म्हणजेच गरीब समाज, जो समाज वंचित आहे, उपेक्षित आहे, या सत्ताधीशापासून या सत्तेपासून त्यांना कुठलाही लाभ मिळाला नाही, शैक्षणिक सुविधा मिळाली नाही, अशा समाजाला आपण लाभ देण्याकरिता आरक्षण मिळवण्यासाठी हा प्रयत्न करीत आहोत. हा लढा आपला आहे, तो कोणत्याही जातीच्या विरोधात नाही. आपला लढा हा फक्त मराठा समाजातील वंचित घटकांसाठी आहे, उपेक्षित वर्गासाठी आहे आणि ही संकल्पना त्यांनी आम्हाला स्पष्ट करून सांगितली. त्यामुळे आता सध्या जे चालू आहे महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाजाचं नेतृत्व करणार म्हणून काही लोक त्याच्यासाठी प्रतिमोर्चे प्रतिरॅली काढू लागले आहेत. तर त्यांचं ते जातीवादी वागणं, मराठा समाज हा कोणताही जातीवाद करत नाहीये. त्यांना राजकारण त्याच्यामधील बऱ्याचशा ओबीसी समाजामधील काही जाती अशा आहेत की त्या समाजातील त्याही जाती उपेक्षित आहेत, त्यांचंही सहकार्य आपल्या मराठा समाजाला आहे. आणि मराठा बऱ्यापैकी जो ओबीसी आहे, आपणही मराठा समाजातील बरेच लोक ओबीसी मध्ये गेलेले आहेत, तोही मराठा आहे. म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील हे फक्त मराठ्यांचं नेतृत्व करतायत असं नाही, ओबीसी मराठ्यांचं करतायत आणि ओबीसी मधील बऱ्याचशा काही त्यांच्यापासून उपेक्षित असणाऱ्या या जातींचं सध्या ते नेतृत्व करत आहेत. मग त्यांच्या नेतृत्वाखाली हा जो 7 ऑगस्ट रोजी सोलापूर येथे रॅलीचं नियोजन केलं आहे आणि त्याचं नियोजन आम्ही आता तालुकानिहाय करीत आहोत.
7 तारखेला जी सोलापूरमध्ये शांतता रॅली आयोजित केली आहे त्याचीच आज आपण माढा येथे बैठक घेतली. त्या बैठकीत आपलं नेमकं काय ठरलं आणि माढा तालुक्यातून किती लोक सोलापूरला शांतता रॅलीसाठी येतील?
आम्ही आज कुर्डवाडी येथे माढा तालुक्यातील प्रॉबब्ली बऱ्यापैकी मराठा सेवक जे कार्यकर्ते आहेत, या अगोदरही मराठा उन्नतीकरण या कामासाठी, मराठा समाजाच्या फायद्यासाठी, उन्नतीकरणासाठी, प्रगतीसाठी मराठा सेवा संघ असेल, मराठा सेवा संघ असेल, मराठा महासंघ असेल, शिवसंग्राम संघटना असेल किंवा शिवबा संघटना असेल, संभाजी ब्रिगेड संघटना असेल, या सर्वांनी काम केलेलं आहे. ते सर्व पदाधिकारी तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनामध्ये सक्रिय असणारे सर्व मराठा सेवक या सर्वांनी मिळून अखंड मराठा सेवक या छत्राखाली आम्ही एक मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये वेगवेगळ्या विचारवंताची मतं ऐकवण्यात आली. त्या ठिकाणी कुणबी सर्टिफिकेट कसं काढण्यात यावं, त्यासाठी कुठल्या त्रुटी आहेत, त्या गोष्टी कुठल्या आहेत, या सर्व विषयावर चर्चा झाली. आणि त्यानुसार आम्ही आता तालुक्यामधून असं नियोजन करण्याचं ठरवलं आहे की प्रत्येक जिल्हा परिषद गटनुसार एक आम्ही तालुक्यामध्ये 7 ते 8 ग्रुप केलेले आहेत. एका ग्रुपमध्ये 8 ते 10 मंडळी असतील आणि त्यांना विवेचन, विश्लेषण आणि प्रत्येक गावामध्ये सांगण्यासाठी 2 असे नॉलेज असणारे व्यक्ती असे त्यांच्याबरोबर पाठवणार आहोत. असे 7 ग्रुप 7 जिल्हा परिषदमध्ये जाऊन प्रत्येक गावोगाव सांगणार आहेत की 7 ऑगस्टला आपण सर्वांनी, आपण मराठा समाजातील सर्वांनी 7 ऑगस्टला सोलापूर येथे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या मोर्चासाठी गरजवंत असणाऱ्या सर्व मराठ्यांच्या हितासाठी हा मोर्चा आहे आणि त्याच्यासाठी हजर राहण्याचा आहे, उपलब्ध राहायचं आहे सकाळी 11 पासून.
आपण कायदेविषयक तज्ज्ञ आहात, मला सांगा, मराठा समाजाला SEBC मधून आरक्षण योग्य आहे का OBC मधून?
सर्वात महत्त्वाची गोष्ट पाहिली तर मराठा समाजामध्ये बुद्धिभेद करण्याचा बऱ्याच प्रकारे प्रयत्न केला जातो आहे. SEBC हे आरक्षण कुठल्या ह्याच्यावर आयोजित केलेलं आहे? आपण आजपर्यंत 3 बापट समिती, गायकवाड समिती आणि आता शुक्रे समिती या समितीने महाराष्ट्र मागास आयोग हे स्थापन केलेले होते. पहिल्या बापट समितीने आणि गायकवाड समिती आपण मराठा मागास नाही हे सिद्ध केलं होतं. परंतु आता परवा शुक्रे समिती आदरणीय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे यांनी अपॉइंट केली आणि त्या शुक्रे समितीने मराठा महाराष्ट्रातील हा मागास आहे असं सिद्ध असलेला अहवाल सादर केला. हा अहवाल एवढा बेसिक पॉइंट आहे, त्याच्या आधारे आपल्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंट SEBCचं सुरक्षा कवच आरक्षण देण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु हे SEBC आपल्याला आरक्षण जर आज दिलेलं आहे, 10% आरक्षण दिलेलं आहे, हे 10% कशामुळे कमी झालं तर याच्यामध्ये याच्या अगोदर 13%, नोकरीमध्ये 13% आणि शिक्षणामध्ये 12% असं आरक्षण दिलं होतं. परंतु ते सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला 10% करण्यास सांगितलं. परंतु मराठा हा उपेक्षित म्हणजे मागास नाही हे सिद्ध झाल्यामुळं आपलं मराठा आरक्षण फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस काळात दिलं होतं ते टिकलं नाही. परंतु आता टिकण्याचे चान्सेस आहेत असं शासन म्हणजे महाराष्ट्र शासन म्हणत आहे. परंतु ह्याच्या अगोदरचे आपला रिझल्ट आहे की हे SEBC टिकत नाहीये. जर हे SEBC supreme कोर्टाकडून फायनल झालं तर SEBC सुद्धा मराठा समाजाला एकदम न्यायिक आणि छान असं आहे. परंतु ते टिकत नाही. आणि आज विधानसभा 2 महिन्याच्या तोंडावर आलेली आहे. जर आपण ह्या आंदोलनाच्या माध्यमातून हा प्रश्न मांडला नाही, हा जर प्रश्न आपण आंदोलनाच्या माध्यमातून मांडला नाही तर हा प्रश्न अनुत्तरित राहील. आणि इलेक्शन झाल्यानंतर या इलेक्शनच्या अगोदर आपण एक समाज आंदोलक, मराठा समाज आंदोलक करते यांच्या माध्यमातून असं दाखवून देत आहोत की आम्हाला तुम्ही आरक्षण द्या. आणि ही जर वेळ निघून गेली तर पुन्हा शक्य होणार नाही. मग ह्या गव्हर्नमेंटनी आपल्याला SEBC जरी फायनल करून दिलं, सुप्रीम कोर्टात फायनल झालं तरीही चांगलं आहे. म्हणून आपली मागणी यासाठी आहे की आपण ओबीसीतून आम्हाला आरक्षण द्या. तर ओबीसीतून आरक्षण दिलं गेलं तर ते कुठल्याही समाजावर अन्यायकारक नाहीये. कारण आज देशामध्ये महाराष्ट्र गव्हर्नमेंट हे महायुती सरकार आहे, म्हणजे भाजप प्रणित आहे आणि केंद्र सरकारही भाजप प्रणित आहे. त्यामुळे ज्यावेळेस भाजप प्रणित सरकार खालचं सरकार केंद्र सरकारला ज्यावेळेस विनंती करू शकतं की यांना 9 शेड्यूल, राज्यघटनेच्या 9 शेड्यूलमध्ये टाकण्यात आलं आपलं आरक्षण, तर त्याला चॅलेंज करता येत नाही. या गोष्टी केंद्र याच्यामध्ये आहे. परंतु केंद्र सध्या रोहिणी आयोग लावायच्या हिशोबात आहे, ते इलेक्शनच्या नंतर लावण्याच्या त्यांचा अजेंडा दिसत आहे. त्यामुळं ओबीसी आरक्षणाची मागणी आपल्या जरांगे पाटलाची आहे ती योग्य, न्यायिक आणि रास्त आहे. त्याचं कारण असं आहे की आपल्याला SEBC आरक्षण हे टिकत नाही म्हणून मागत आहोत आपण. त्यामुळं आमची ओबीसीतून मागणी व्हावी. आणि ज्यावेळेस मराठा समाज हा ओबीसी समाजामध्ये जाईल, ओबीसी वर प्रवर्ग दिला जाईल, त्यावेळेस त्याची आकडेवारी म्हणजे टक्केवारी त्याची वाढवण्याची गरज आहे. टक्केवारी वाढवण्याचं काम हे केंद्र सरकारचं आहे.
ओबीसी समाज म्हणतो की मराठा समाज जर ओबीसी मध्ये आला तर आमच्यावर अन्याय होईल. एकीकडे ही गोष्ट होते आणि दुसरीकडे सरकार म्हणते की मराठा समाजाला SEBCचं आरक्षण दिलं. नेमका फरक आहे दोन्हीमध्ये?
तेच म्हणजे सरकारला ही गोष्ट वाटत आहे की जर हा समाज ओबीसी मध्ये घेतला तर ओबीसी मध्ये संख्या जवळजवळ ओबीसी समाजाची संख्या 30-35 आहे आणि मराठा समाजाची संख्या 30% आहे. 60-65% टक्केवारीचा समाज एका एका प्रवर्गामध्ये गेला तर त्याचा फायदा मायन्युटली होत आहे. परंतु त्यात दुसरी गोष्ट अशी आहे, जो आर्थिक विवंचनेतला आपला जो गरजवंत मराठा समाज आहे त्याला आर्थिक जर ओबीसीतून आरक्षण दिलं तर आर्थिक याला म्हणजे नॉन क्रिमिनल लागू असणार आहे. प्रत्येकाला SEBC असो किंवा ओबीसी असो त्याला नॉन क्रिमिनल लागू आहे. म्हणजे 8 लाखाची मर्यादा ज्याला आहे त्याला त्याचा लाभ घेता येणार आहे. मराठा समाजातील बराच वर्ग हा जरी सधन असला तरी तो 10 ते 15-20% पर्यंत आहे. उरलेले 80% लोक हे अतिदारिद्र्यात आहेत, अति म्हणजे गरजवंत आहेत आणि गरीब समाजात आहेत. त्यामुळं त्यांना ह्या आरक्षणाची अत्यंत गरज आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या वित्तीय सुविधा आहेत म्हणजे आर्थिक सुविधा आहेत त्याचीही गरज आहे. आता आदरणीय जरांगे पाटलांच्या आंदोलनापासून तसं पाहिलं तर सारथी म्हणून एक योजना आहे, फार छान स्कीम आहे. ते शासन आपल्या प्रत्येक गरजू विद्यार्थ्याला त्यामार्फत शिष्यवृत्ती देतं. तसंच अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ आहे, त्याच्या माध्यमातून ज्याला उद्योग करायचा असेल त्याला बँक विनाव्याज ते कर्ज प्रकरण दिलं जातं. त्याच्यामध्ये काही गोष्टी त्रुटी आहेत की ते मिळत नाही लोकांना, त्याच्यामध्ये व्याज याला विलंब होतो, त्यामुळे बँका टाळाटाळ करतात. ह्या गोष्टी त्रुटी नीट करण्यासाठी, हे काम त्रुटी नीट करण्याचं काम आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे ते काम यश आले असं मला वाटतं.
मध्यंतरीच्या काळामध्ये जी काही मराठा आंदोलकावरती गुन्हे दाखल झाले होते, आपणही आपल्या माढा तालुक्यामध्ये खूप चांगला उपक्रम राबवला होता की जी काही मराठा तरुणावरती गुन्हे दाखल झाले होते त्याची आपण फी न घेता त्यांना पूर्णपणे मदत केली होती. तर जी जी काय आता आंतरवाली सराटी असेल किंवा पूर्ण राज्यभर जी काय मराठा समाजातल्या तरुणावरती गुन्हे दाखल झाले त्या संदर्भात आपण कशी भूमिका मांडणार आहात?
या अगोदर 2016 मध्ये सकल मराठा समाजाचे मूक मोर्चे भव्य प्रमाणात निघाले होते. त्यावेळेस सोलापूरमध्ये ज्यावेळेस सकल मोर्चा होता त्यावेळेस आम्ही आवाहन केलं होतं प्रसार माध्यमाच्या माध्यमातून की ज्यावेळेस जिल्ह्यात कुठेही अशा चुकीच्या प्रकारचे मराठा समाजावरती अॅट्रॉसिटीचे गुन्हे आणि चुकीचे गुन्ह्याचं प्रमाण वाढलेलं होतं. त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की जिल्ह्यामध्ये कुठेही जर असा चुकीचा गुन्हा अॅट्रॉसिटीचा असो किंवा मराठा आंदोलक म्हणून गुन्हा होत असेल त्याच्यावर दाखल, तर अशा व्यक्तीला आम्ही जिल्ह्यामध्ये आमची टीम आहे 10 वकिलांची, तर प्रत्येक ठिकाणी आम्ही त्या त्या तालुक्यामध्ये त्या त्या व्यक्तीला मदत करण्याचं काम करूया. तसं मी माढा तालुक्यात राहत असून मी माढ्यामध्ये त्यावेळेस आवाहन केलं होतं. आताही मराठा समाजावर चुकीच्या पद्धतीनं जर आरक्षण संदर्भात आंदोलन करीत असताना जर गुन्हा एखादा घडला त्याच्यावर, तर त्याच्यासाठी सर्वतोपरी मदत करण्याचं आवाहन मी या माध्यमातून तुम्हाला देतो.
7 तारखेला सोलापूरमध्ये जी शांतता रॅली होणार आहे, एक मराठा सेवक म्हणून काय सांगाल आणि आपल्या तालुक्यातील काय लोकांना काय संदेश द्याल?
7 ऑगस्ट रोजी जी शांतता रॅली आहे ती रॅली सर्वसामान्य गरजवंतांच्या प्रत्येक मुलाबाळाच्यासाठी आहे. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटला यांच्यासाठी नाहीये, ते फक्त आपल्याला निमित्त म्हणून आपला मोर्चा म्हणून काम करत आहे. तर मला तालुक्यातील सर्व सर्व लोकांना मला हे सांगवायच्या व्हिडिओच्या माध्यमातून याच्या माध्यमातून की प्रत्येकाने 7 ऑगस्टला प्रत्येकाने आपले मित्र, आपले सगळे सोयरे, सगळे हितसंबंधी प्रत्येक गावोगाव जाऊन याचं अवेअरनेस करावा, प्रबोधन करावं व 7 तारखेला जास्तीत जास्त संख्या प्रत्येक तालुक्यातून आणून 7 तारखेला रेकॉर्ड ब्रेक आपली गर्दी सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या शांतता रॅलीला आणि सभेला व्हावी, एवढंच याद्वारे मला आवाहन करावं वाटतं.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.